महाराष्ट्र ग्रामीण बँकेने खातेदारांच्या वारसांना दिला आधार. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा बँक खातेदारांना मिळाला लाभ. वलांडी, तालुका देवणी येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या खातेदारांच्या वारसांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमामार्फत प्रत्येकी 2 लाख रुपये रकमेच्या खात्यात जमा झाले. त्यात दिनांक 17/11/2024 रोजी हनुमंत तुकाराम आपटे, राहणार धनेगाव व दीपक गणपतराव कुलकर्णी, राहणार टाकळी यांचा मृत्यू दिनांक 24/9/2024 रोजी झाला होता. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक भगवान सवडकर यांनी ताबडतोब क्लेम दाखल केला व लगेच प्रधानमंत्री जीवनज्योती विम्याचे क्लेम 27 जानेवारी 2025ला मंजूर झाले. तर आज दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता त्यांच्या वारस अनिता हनुमंत आपटे, धनेगाव, गणपत कुलकर्णी, टाकळी यांना प्रधानमंत्री जीवनज्योती विमा योजनेअंतर्गत प्रत्येकी 2 लाख रुपयांचा धनादेश दिला आहे. या योजनेसाठी आमचे प्रतिनिधी संबंधित शाखा व्यवस्थापकाला विचारला असता, आमच्या प्रत्येक खातेदाराला आमचे ग्राहक सेवा केंद्राचे केंद्र चालक यांनी संबंधित खातेदारांना या योजनेची परिपूर्ण माहिती देऊन त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी परावृत्त करतात. आज रोजी आमच्या शाखेत जवळपास 5000 ते 6000 खातेदारांनी या योजनेचा लाभ घेत आहेत. यावेळी शाखा व्यवस्थापक भगवान सवडकर, उपशाखा व्यवस्थापक शुभम घाबरडे, रोखपाल महेश आटकरे, कर्मचारी मस्तान शेख, अंजली सगर, ग्राहक प्रतिनिधी अमन पठाण, धनेगावचे उपसरपंच रामलिंग शेरे, परिसरातील सुधीर भोसले बोंबळीकर, पत्रकार सगीर मोमीन, अन्य ग्राहक प्रतिनिधी उपस्थित होते.
मी अजित जाफरसाहेब सौदागर, विस्तार न्यूजला प्रतिनिधी आहे. MGBमध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही चालवण्यासाठी ग्राहकांना तुम्ही आतापर्यंत कसे प्रोत्साहन केलं?
पहिले तर आम्ही प्रत्येक जेव्हा नवीन खातेदार काढतो, नवीन खातेदार आमच्याकडे येतो, त्यांना आम्ही समजून सांगतो की या योजनेचे फायदे काय आहेत. कारण त्याच्यानंतर बचत गट असतील, बचत गटामध्ये आम्ही काय करतो, बचत गटाच्या लेडीज आहेत त्यांना कंपल्सरी केल्यासारखंच करतो का, कारण जेणेकरून त्यांना पुढे चालून तो फायदा भेटावा म्हणून.
ज्यावेळेस खातेदारांनी खाते ओपन करते वेळेस तुम्ही त्या खातेदारांना ह्या योजनेबद्दल काही माहिती देता का?
हां, आमचे BC agent जे असतात, आमचे अकाउंट ओपनिंग सहसा BC एजंटकडे होते. आमचे BC agent त्यांना ते पूर्णपणे माहिती देतात आणि समजून सांगतात योजनेचे फायदे काय आहेत, प्रीमियम किती पडतो, कधी कटतो, काय आहे याच्याबद्दल. नंतर जर काही झालं तर ते इन्शुरन्स किती अमाऊंट भेटते याच्याबद्दल आमचे BC agent त्यांना माहिती देतात. त्यांच्याकडून एखादं जर हे नाही झालं तर मी सुद्धा समजून सांगतो स्वतः.
आतापर्यंत आपल्या बँकेमार्फत ह्या योजनेचे किती खातेदार आहेत?
जेव्हापासून योजना चालू झाली तेव्हापासून आतापर्यंत 4 खातेदारांचे क्लेम सेटलमेंट केलेले आहेत आपण.
क्लेम सेटलमेंट झाले बरोबर आहे. मात्र तुम्ही काय म्हणता, वयाची अट आहे ना 18 ते 40पर्यंत, ह्या योजनेचे खातेदार किती झाले हा प्रश्न आहे तुमच्याकडे.
हां, या योजनेचे अंदाजे या एका वर्षामध्ये एप्रिल 2024-25 मध्ये कमीत कमी 700 ते 800 कस्टमर आहेत.
त्या 700 ते 800 कस्टमरपैकीच आपण आतापर्यंत किती लोकांना त्याचा ह्या योजनेचा काही अपघाती विमा किंवा नैसर्गिक विमा, नैसर्गिक मृत्यू झाल्याबद्दलचं तुम्ही आतापर्यंत काही त्याला निधी दिलात का?
आतापर्यंत 2 इन्शुरन्स 2 कस्टमरला दिलेला आहे आणि 2 कस्टमरचं प्रोसेसमध्ये आहे.
प्रोसेस म्हणजे कसं?
सर, डॉक्युमेंट त्यांना डॉक्युमेंट वगैरे मागितलेले आहेत आणि एक सबमिट केलेला आहे. एका क्लेमचं डॉक्युमेंट मागितलेलं आहे, एक क्लेम सबमिट केलेला आहे.
त्या योजनेसाठी डॉक्युमेंट्स का लागतात?
प्रधानमंत्री सुरक्षा योजनेसाठी ह्या बेसिकली अपघाती विमा योजना आहे. या विमा योजनेमध्ये आपल्याला मृत्यू प्रमाणपत्र, खातेदाराचे KYC document म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, तसेच वारसाचे KYC document, Aadhaar card, PAN card, मृत्यू प्रमाणपत्र, तसेच postmortem report, FIR copy, driving licence वगैरे लागतात.
PMची अत्यावश्यक आहेच का?
हो, अत्यावश्यकता आहे.
आणि सुरक्षा विम्याला
सुरक्षा विम्याला, हां, सुरक्षा विम्यालाच आवश्यकता आहे. जीवनज्योती विमा योजनेला फक्त मृत्यू प्रमाणपत्र आणि KYC document लागतात.
त्याला वयाची अट?
हा, 50 वर्षापर्यंत एनरोल करू शकतो आणि 55 वर्षापर्यंत ज्या व्यक्तीला काही 55 वर्षापर्यंत प्रीमियम कट होतो.
महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे आव्हान होते की प्रत्येक जनतेला, प्रत्येक नागरिकांना आव्हान होते की बँकेतून इन्शुरन्स काढून घ्यावे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री अटल पेन्शन विमा योजना हे 2019पासून मी प्रत्येक गावात जाऊन जे वलांडी शाखा येथे महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, या बँकेपासून मी प्रत्येक दत्तक गावामध्ये जाऊन त्यांचे अकाउंट ओपन करून त्यांना इन्शुरन्स काढून दिले आहे. तरी त्यांचा मला आज लाभ भेटला आहे की माझ्या कस्टमर म्हणजे जे मी योजने काढले होते, इन्शुरन्स काढले होते, त्यातून 2 लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनाचा लाभ भेटला आहे आणि म्हणजे एकाला 2-2 लाख रुपये भेटले आहेत. दोन कस्टमरला 2-2 लाख भेटले आहेत. हां, 2-2 लाख भेटले आहेत. हां, दोन कस्टमरला लाभ भेटला आहे. अजून आणखी तीन कस्टमरचा प्रोसेसमध्ये आहे. तीन कस्टमरचे फॉर्म प्रोसेसमध्ये आहेत. ह्यासाठी प्रत्येक नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी हे इन्शुरन्स काढून घ्यावे, जे करून आपल्याला किंवा आपल्या कुटुंबाला शासनाकडून किंवा व बँकेतून लाभ मिळेल.
Vistar News Maharashtra साठी अजित सौदागर.